Solapur जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीच्या बिनविरोध निवडणुकीवरून निर्माण झालेल्या वादाला न्यायालयीन लढाईत नाट्यमय वळण मिळण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांनी दाखल केलेल्या याचिकेवर Solapur जिल्हा आणि सत्र न्यायालयात सुनावणी सुरू झाली आहे. आज यावर सुनावणी झाली असून परवापर्यंत निकाल लागेल अशी शक्यता ॲड. दत्ता घोडके यांनी व्यक्त केली आहे.
काय आर्ग्युमेंट केलेले आहे आज काय?
अनगर प्रकरणात जे आहे उज्ज्वला थिटे यांचा अर्ज तुम्ही उमेदवारी अर्ज वाई बाद ठरव ठरवल्यानंतर तुम्ही त्याला त्याविरोधात अपील केलेला आहात कोर्टात. तर कोर्टामध्ये आज तारीख होती, आज कोर्टामध्ये काय काय चर्चा झालेली आहे?
होय, ते जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये आम्ही अपील केलेलं होतं, अर्थात मी पहिल्या दिवशी सांगितलं त्या पद्धतीनं त्या अपिलाची व्यक्तिगत नोटीस निघत नाही. अपिलाची नोटीस ही आम्ही स्वतः निवडणूक निर्णय अधिकारी यांना गुरुवारी संध्याकाळी नेऊन दिली. शुक्रवारी ते प्रकरण लागलं. शुक्रवारी आम्ही कोर्टाला सांगितलं की आम्ही नोटीसची कॉपी रि रिटर्निंग ऑफिसरला नेऊन दिलेली आहे, त्यांनी त्यांच्या नोटीस बोर्डवरती ती लावलेली आहे, त्याचा कंप्लायन्स ते आज करतायत. त्याचबरोबर ती त्यांचं जे काही म्हणणं असेल त्या म्हणण्याची कॉपी ते आज दुपारपर्यंत देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर ते प्रकरण अंतिम युक्तिवादाकरिता उद्या ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये एकतर उद्या त्याच्यामध्ये युक्तिवाद होईल न्यायालयाच्या वेळेनुसार किंवा परवा दिवशी त्याच्यामध्ये युक्तिवाद होईल असं मला
प्राजक्ता पाटील, सरस्वती शिंदे या देखील आल्या होत्या आज कोर्टामध्ये. तर सरकारी वकिलांनी आरोतर्फे त्यांचं म्हणणं काय म्हणलं आणि ते त्या प्राजक्ता पाटील यांनी त्यांनी त्यांनी आपण आले येऊन गेले कोर्टामध्ये, त्यांचं काय म्हणणं झालं?
नाही, ते त्या दोघांचंही म्हणण्याची कॉपी आणखीन कोर्टाच्या रेकॉर्डला त्यांनी दिलेली नाही. ते देतील त्याची कॉपी आमचे आम्ही रिसीव्ह करू. ती कॉपी आम्हाला आल्यानंतर मग अंतिम युक्तिवादासाठी प्रकरण ते उद्या त्या ठिकाणी ठेवण्यात आलं.
काय स्थगिती दिलेले नगराध्यक्षपद डिक्लेरेशनला काय?
नाही, मुळात मी अगदी सांगत आलो आहे सुरुवातीपासून, या प्रकरणामध्ये जोपर्यंत नामनिर्देशन पत्राच्या विरोधामध्ये म्हणजे आमचं जे नाकारलं त्या ठिकाणी त्याच्या विरोधामध्ये जोपर्यंत आमचं जिल्हा न्यायालयामधलं अपील त्या ठिकाणी डिसाईड होत नाही तोपर्यंत ती निवडणूक प्रक्रिया कशीच पुढे जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं आहे त्या पोझिशनला ती निवडणूक प्रक्रिया त्या ठिकाणी आहे.
आज कोणी आलं होतं सरकारी वकील वगैरे बाजू मांडायला?
हो, सरकारी वकील त्यांच्या वतीनं आज अपियर झाले, ते आज म्हणणं पण देणार आहेत. आ अद्यापपर्यंत त्यांचं म्हणणं आलेलं नव्हतं, ते थोड्या वेळानं देतो म्हणाले, त्याची कॉपी आम्हाला मिळेल आणि मग प्रकरण पुढे जाईल त्या ठिकाणी.
मंगळवेढा नगर परिषदेचं पण देखील काहीतरी अर्ज दाखल झालेला, काय
हो, मंगळवेढा नगर परिषदेमध्ये सुनंदा आवताडे यांचा नगराध्यक्ष पदासाठीचा भरलेलं जे नामनिर्देशन पत्र आहे त्याच्यावरती त्या ठिकाणी आम्ही आक्षेप घेतलेला होता. त्या आक्षेपाच्या विरोध त्या ते तो आक्षेप आमचा फेटाळला आणि त्याच्या विरोधामध्ये आम्ही पंढरपूर जिल्हा न्यायालयामध्ये प्रकरण दाखल केलेलं आहे. त्याच्यामध्ये सुनावणी त्या ठिकाणी उद्या ठेवण्यात आलेली आहे.
नेमकं काय प्रकरण मंगळवेढा?
हां, त्याच्यामधला इश्यू जो आहे तो असा आहे की त्यांचा जो मुलगा आहे सुनंदा आवताडे यांचा, त्यांचं आणि नगर परिषदेचं त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे एका कामाच्या अनुषंगानं. दोन कामं आहेत त्यांच्याकडे दिलेली. आणि अशा वेळेला ज्या वेळेला कुणी संबंधित व्यक्ती जर त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्च्युअल रिलेशनशिपमध्ये नगर परिषदेच्या असेल तर महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम एकोणीसशे पासष्टचे सोळा एक आय अन्वये त्यांना त्या ठिकाणी त्या नगर परिषदेची निवडणूक लढवता येत नाही अशी तरतूद आहे आणि ते आम्ही बाजू मांडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.